तर हाय गाईज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज शुक्रवार आहे, तर आज आपण अंबाबाईची पालखी सोहळा बघायला निघालोय. तर चला तर मग. तर आज पण आपण मम्मीचीच गाडी घेऊन निघालोय, कारण शूटला बरं पडतंय आपल्याला. आणि सगळीकडे अंधार झालाय. लाईट कशी काय एवढी गेली काय माहिती. सगळीकडे अंधार झालाय सगळीकडे आज. तर गाईज, आत्ता आपण नेहमीच्या ठिकाणी आपण आपली गाडी लावली आणि आत्ता निघाले आपण अंबाबाई मंदिरात. आपण काय दर शुक्रवारी पालखीला येतोयच, जर कधी आपण कुठं बाहेर गेलेलो असलो तरच फक्त येत नाही, कारण आपलं कोल्हापूरचं पण पेज आहे, त्यामुळे आपण सगळीकडे जातोय. आणि दर गुरुवारी आपण प्रज्ञापुरी मंदिरात पण जातोय आणि दर शुक्रवारी आपण अंबाबाईला पालखी सोहळ्याला पण येतोय. तर आपण इथंच चप्पल काढूया, नाहीतर आत गेले की जाते. आणि आज गर्दी असणार आहे शुक्रवार असल्यामुळे. तर आपण बाहेर चप्पल काढल्यात आणि इथं बघा चप्पलाचा ढीग. इथं गेले की या चप्पल गेलंच, त्यामुळे आपण बाहेरच काढले. आणि आज आरती सुरू झाली आता.
आणि आरती झाल्यावर बाहेर बघा की एवढी गर्दी आहे. चला आता आपल्या जागेवर जाऊन बसूया. मुखदर्शन पण घेतले आपण दर वेळेप्रमाणे. या आहे उत्तर दरवाजा, म्हणजेच घाटी दरवाजा मंदिराचा. तर आत्ता आल्या आरती, सगळ्या मंदिरात फिरते ही आरती. सगळ्यात बारक्या बारक्या मंदिरात ही आरती त्या दर शुक्रवारी पालखीच्या आधी.
तर आत्ता झाला पालखी सोहळा आणि आपण अंबाबाई मंदिरातनं बाहेर पडलोय आणि निघालोय गाडीपाशी. तर तोपर्यंत तुम्ही ड्रोन शूट बघून घ्या. तर आत्ता आपण आलोय गाडीपाशी आणि आता भरपूर लेट झाला आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट जाऊया घरला. तर आत्ता आपण आलोय घरात आणि हा व्लॉग मी इथंच संपवतो आणि भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. चला, बाय बाय.